सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सव्वीस मे पासून सुरू होणार असून आठवड्यातून दोनदा म्हणजे सोमवार आणि शुक्रवारी ही सेवा राहणार आहे.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ही माहिती दिली. फ्लाय नाईन्टी वन या प्रवासी विमान वाहतूक करणाऱ्या कंपनीकडून सोलापूर विमानतळ इथून दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीपासून सोलापूर ते गोवा प्रवासी विमानसेवा सुरू करण्यात येणार असून आठवड्यातून दोनदा सोमवारी आणि शुक्रवारी ही विमानसेवा राहणार आहे. सोलापूरहून सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी गोव्यासाठी विमान उडेल, तर गोव्याहून सोलापूरसाठी सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी विमान उडणार असून मुंबईसाठी आणखी एक महिना वाट पाहावी लागेल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
अ, सोलापूरपासून गोवा चे फ्लाईट्स आता छब्बीस मेला सुरू करण्याची ईमेल फ्लाय नाईन्टी वन कंपनीने आम्हाला दिलं आहे. त्यामध्ये सोमवार आणि शुक्रवार हे दोन दिवस सोलापूरपासून गोवा आणि गोवापासून सोलापूरचे फ्लाईट फ्लाईट सुरू होणार आणि आम्हाला खात्री आहे की एक वेळी सोलापूर गोवाचे फ्लाईट सुरू झाले, त्याचे काही दिवस नंतर सोलापूर बॉम्बेचे पण फ्लाईट्स लवकरच सुरू होणार.
स्टार एअरलाईन्सनं मुंबईसाठी सेवा देण्यात माघार घेतल्यानं सोलापूर मुंबई देखील आता फ्लाय नाईन्टी वन कंपनीच विमानसेवा देण्याची शक्यता असून जून अखेर मुंबईसाठी विमानसेवा सुरू होण्याची चिन्ह दिसत आहेत.